मुंबईच्या खाऊगल्लीमध्ये जा किंवा कुठल्याही अशा स्ट्रीट फूडच्या एरियामध्ये जा, तिथे तुम्हाला एक वस्तू 100% भेटणार, ते म्हणजे Tawa Pulao. आज आपण बघतोय स्ट्रीट फूड स्टाईल एकदम मस्त असा Tawa Pulao, एकदम परफेक्ट आणि एकदम मोकळा सळसळीत. बघू शकता भात एकदम मोकळा झालेला आहे, कुठे चिपचिप वाटत नाही. मुंबईमध्ये जसा Tawa Pulao बनतो त्यापेक्षा भारी आपण आज Tawa Pulao बनवत आहोत. व्हिडिओच्या अर्ध्यावर मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ अर्ध्यापेक्षा जास्त बघा, म्हणजे काही गोष्टी असतात त्या तुमच्यापासून मिस होणार नाही. कधी कधी तुम्ही व्हिडिओ स्किप करता, त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याच अशा गोष्टी असतात त्या राहून जातात आणि महत्त्वाच्या टिप्सही राहून जातात. तर सगळ्यात आधी आपण मोठी कढई घेतलेली आहे. आता आपल्याकडे त्यांच्यासारखा मोठा तवा तर नाही, म्हणून आपण एक मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल सगळीकडे असं मस्त पसरवून घ्यायचं, म्हणजे आपला भात असतो तो चिकटून बसत नाही भांड्याला. त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, जिरं छान फुलू देऊया. सोबतच यामध्ये थोडंसं लसूण बारीक केलेला टाकायचा आहे. सोबत आपण थोडंसं अद्रक कुटून टाकायचं आहे आणि एकदम बारीक केलेली मिरची लगेच टाकूया, म्हणजे त्याचा झणझणीतपणा यामध्ये उतरेल. तर आता मिरची जर तुम्हाला स्किप करायची असेल तर तुम्ही स्किप करू शकता, मुलांसाठी बनवत असाल तर स्किप करा. तर आता यामध्ये टाकूया कांदा. कांदा एकदम छान बारीक करून घेतलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि 2-3 मिनटं तेलावर परतून घेऊया. ते कांद्याचा हलकासा रंग चेंज होत आला की त्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट घालूया. कांदा छान असा तेलावर परतला गेला पाहिजे, मग चव छान येते. आणि लसूण आणि अद्रकसुद्धा आहे, त्याच्यामुळे याचा जो आरोमा आहे तो जबरदस्त घरामध्ये पसरतो. स्ट्रीट फूडमध्ये असे काही पदार्थ घातले जातात, म्हणजे लसूण आहे, अद्रक आहे, अशा काही वस्तू असतात त्याचा जास्त घमघमाट सुटतो, म्हणून ह्या गोष्टी छान अशा तेलावर परतून घ्यायच्या. त्याच्यानंतर यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो छान असा मॉइस्ट होत आला की त्याच्यामध्ये लगेच आपण भाज्या घालूया. आता टोमॅटोला लवकर पाणी सुटावं म्हणून त्यामध्ये चिमूटभर आपण मीठ घातलं. आता त्या भाज्यांमध्ये बघा काय काय घेतले, फ्लावर घेतलेला आहे, फरसबी घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि गाजर घेतलेला आहे. याची सविस्तर लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला देणार आहे, मेजरमेंट किती घ्यायचं ते तिथे जाऊन चेक करा. तर आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपण त्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे काय होणार, भाज्या लवकर मॉइस्ट होणार, आतून लवकर शिजणार. आणि आता आपण त्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवण्याला 2 ते 3 मिनटं असंच ठेवून देऊया. इथे मी भात तयार करून घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ आहे, बासमती राईस मस्त असा भिजत ठेवला होता अर्ध्या तासासाठी आणि त्याच्यानंतर शिजवून घेतलेला आहे. काही केलेलं नाही, फक्त मीठ टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि उकळवून घेतलेला आहे. आणि छान असा आपण जसं नॉर्मली भात खातो तसा मस्त मॉइस्ट असा शिजवून घ्यायचा आहे आणि असा बाहेर काढून ठेवायचा, म्हणजे तो मोकळा सळसळीत होतो. त्याच्यानंतर आपण भाजी बघूया शिजली आहे का. मध्ये मध्ये त्याला 2-3 वेळा उघडून छान असं परतून घ्यायचं आणि भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता आपण काही मसाले घालूया. यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, एक मोठा चमचा लाल काश्मीरी पावडर घालायची आहे. लाल काश्मीरी पावडर तिखट नसते, फक्त कलरसाठी असते, तर तो जास्त घातला तरी काही हरकत नाही. सोबतच आपण धनेपूड घालूया, सोबतच गरम मसाला घालायचा आहे, थोडंसं पावभाजी मसाला घालायचा आहे आणि हे मसाले आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे मसाले जळू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकलं तरी चालणार आहे. तर आता हे 2-3 मिनटं असंच परतून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर लगेच टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती भाजीबरोबर छान परतली जाते. आता हे 2-3 मिनटं पुन्हा मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता लगेच आपण तयार भात घालून घेऊया. आणि भात आपण मस्त तयार करून घेतलेला आहे, एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. बघा किती शीतं त्याची सेपरेट झालेली आहेत, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. असा भात तयार झाला पाहिजे, म्हणजे आपला पुलाव एकदम परफेक्ट होतो. आता भात टाकल्यानंतर त्याला हलक्या हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं, तांदूळ तुटू द्यायचं नाही. म्हणूनच आपल्याला इथे पसरट भांडं घ्यायचं असतं. तवा परफेक्ट असतो, कढईसुद्धा परफेक्ट आहे. तर अशा प्रकारचे मोठे भांडे घ्यायचे Tawa Pulao बनवत असताना. त्याच्यात काय होतं, तांदूळ आपला परफेक्ट आपल्याला मिक्स करता येतो आणि कुठेही तुटत नाही. तर आता बाकीचा तांदूळसुद्धा मी ॲड केलेला आहे आणि आता हलक्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला जर मटर घालायचं असेल तर ह्या वेळेला तुम्ही मटर घातला तरी चालेल, बॉइल्ड मटर असतो तो आत्ता घातला तरी चालेल, छान असं त्यामध्ये मिक्स होतो. यामध्ये आपण मटरचा वापर केलेला नाही तरीसुद्धा आपला Tawa Pulao एकदम परफेक्ट झालेला आहे. बघू शकता किती मोकळा सळसळीत मस्त झालेला आहे. तर सेम असाच Tawa Pulao आपण मुंबईमध्ये बघतो, सेम Tawa Pulao आपण घरी बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा. Thank you.